पूजा करत असताना वर्णन आहे की धान्य पूजा करत असताना अगोदर महादेवाला जलाचा अभिषेक करावा, जलाने स्नान घालावं, पवित्र वस्त्राने भगवंताचं अंग पुसावं आणि नंतर मग कोणतंही धान्य घ्यावं. पण सगळे धान्य एकत्र करून घेऊ नये. बरेच लोक सगळे थोडे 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 धान्य एकत्र करतात आणि देवाला अर्पण करतात. देव काय कचरा पेटी होय काय? हा, देवाला अर्पण करत असताना जेही कोणतं एक धान्य तुम्हाला व्हायचं असेल तर तेच धान्य व्हायचं, त्याच्यात दुसरं धान्य घ्यायचं नाही. तांदूळ तर तांदूळच, गहू तर गहू, डाळ तर डाळ, तुरीची डाळ तर तुरीचीच, नाही का, तीळ तर तीळच. एक धान्य घ्यायचं कोणतंही आणि हे धान्य अशा प्रकारे धान्याने महादेवाला संपूर्ण झाकून द्यायचं. अभिषेक झाल्यानंतर पूर्ण झाकून द्यायचं.